अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड आयुष्य मिळू दे. प्रत्येकाला आरोग्य चांगलं हवं असतं. आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला व्यायाम केला पाहिजे, सकस आहार घेतला पाहिजे, फ्रूट जे सॅलड वगैरे आहेत ते खाऊन तुम्ही आयुष्य वाढवा किंवा तुम्ही फास्ट फूड खाता हे बंद करा, कारण आपल्याला फास्ट फूड खायची हल्ली सगळ्यांना सवय असते आणि त्यामुळं आपल्या शरीरावर परिणाम होतो. म्हणून तुम्ही फास्ट फूड खाणं बंद करा आणि आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी तुम्ही वेळच्या वेळी व्यायाम करा, वेळच्या वेळी सकस आहार घ्या, योगा करा, प्राणायाम करा आणि त्यानंतर तुमचं आरोग्य किती सुधारतं हे बघा. तर बघा, आपल्या आयुष्यात प्रत्येकाला पैसा पाहिजे असतो. आज पैसा म्हणजे सगळं सर्वस्व झालेलं आहे. सगळ्यात म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत, म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आज पैसा पाहिजे असतो. कारण पैशाशिवाय कुठलंही पान हलत नाही, पैशाशिवाय कुठलीही गोष्ट मिळत नाही. आणि जिथे पैसा आहे तिथे किंमत आहे, जिथे पैसा नाही तिथे किंमत झिरो आहे, असं ह्या जगाचं आजकाल चालू आहे. म्हणून प्रत्येकाला पैसा पाहिजे असतो आणि पैसा मिळवण्यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो, प्रत्येकजण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, काम करत असतो. आपण आलेला पैसा आपल्या घरात टिकत नाही. प्रत्येकाला वाटत असतं की माझ्याकडे बंडल बंडलनं पैसे यावेत, माझ्याकडे खूप पैसे यावेत, खूप पैसे यावेत, खूप पैसे यावेत, असं प्रत्येकाला वाटत असतं. पण आपण किती कष्ट केलं तर तेवढे पैसे मिळत नाहीत. मी आज तुम्हाला एक छोटासा उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही कष्ट, मेहनत, काम, व्यवसाय, नोकरी करत असताना त्या जोडीला हा तुम्ही उपाय जर केला तर 100% तुमच्याकडे बंडलनं पैसे येतील. आता काही जण कमेंट्स करतात की अरे बापरे, बंडलनं पैसे, असं नाही म्हणणार की मी आत्ता तुम्ही आज उपाय केला की उद्या तुम्हाला करोडोचा बंडल येईल, शक्यच नाही. पण तुम्ही जर हे उपाय तुमच्या काम, व्यवसाय, कष्टच्या जोडीला जर हा उपाय, ही सेवा, हा तोडगा जर केला तर तुमच्याकडे 1000, 2000, 4000, 10,000 असा पैशाचा बंडल, नोटा वाढत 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 पैसा जाईल. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यांना फक्त प्रामाणिक विश्वास ठेवून हा उपाय करायचा आहे. करू का नको, करू का नको, हा उपाय केला तर मला फायदा होईल का, असं काही नाही आहे. हा उपाय जो आहे हा ॲस्ट्रॉलॉजीनुसार आहे तो, त्यामुळे तुम्ही नक्की करा. हा उपाय माझ्या मनाचा नाही, ॲस्ट्रॉलॉजिस्टनुसार हा उपाय जो मी सांगितला तो केला तर तुमचं कष्ट, मेहनत, व्यवसाय, जे काय करतं त्यातून तुमचा पैसा वाढेल आणि तुमच्या घरामध्ये बंडल न पैसा येईल, नोटाच्या नोटा येतील. बघा, 2024 शनी वर्ष आहे, मणी वर्ष आहे. शनी वर्ष तिथे मणी वर्ष. तर 2024ला शनींचा जे वर्ष आहे त्यावेळेला मणींचं सुद्धा वर्ष आहे. जेवढं शनीची साडेसाती असते तेवढं शनी पैसा सुद्धा आपल्याला देत असतो. त्यामुळे 2024ला शनी आहे तो तिथे मणी पण आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. फक्त हा उपाय तुम्हाला प्रामाणिक करायचा आहे. तर बघा, सकाळी 51 वेळा, दुपारी 51 वेळा आणि रात्री झोपताना 51 वेळा. बघा, सुबह, दोपहर, शाम 51 51 51 टाइम्स हा जो मी शब्द सांगणार आहे तो तुम्हाला बोलायचा आहे. ल्युही ल्युही टॅक्लिया, ल्युही टॅक्लिया, ल्युही टॅक्लिया, ल्युही टॅक्लिया असं 51 वेळा म्हणायचं आहे. हा मी जो शब्द आहे, हा जो जे बोलायचं आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हा जो मी शब्द सांगितला हा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी 51 51 51 वेळा 3 वेळा म्हणायचं आहे दिवसातून. आणि तुम्ही स्वतः ह्यात किती फरक पडतो हे तुम्ही बघायचं आहे. हा मी उपाय सांगितलेला, हा उपाय तुम्ही केल्यापासून 1.5 ते 2 महिन्यात तुम्हाला फरक पडायला सुरू होईल आणि तुम्हाला 6 महिन्यात किती तुमची प्रगती होईल हे तुम्ही नक्की अनुभव घ्याल. हा जो माझा व्हिडिओ आहे हा तुम्ही शेजारी, नातेवाईक, मित्रमैत्रिणी, संबंधितांना शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्यामुळं कोणाला नाही कोणाला पैसे पाहिजेत त्यांना उपयोग येईल, कारण पैसा हा सगळ्यांना पाहिजे. सगळ्यांना पाठवा, सगळ्यांचं चांगलं चिंता, तुम्हाला अजून पैसा मिळेल, तुमचं चांगलं स्वामी समर्थ करतील. जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कमेंट करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करायला विसरू नका, कारण माझे छोटे छोटे व्हिडिओ, उपाय, ॲस्ट्रॉलॉजीनुसार जे काय सेवा, उपाय, तोडगे आहेत ते मी तुम्हाला सांगेन. आणि जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.